Mummy
mummy
काय ग?
दे ना
हा बाहुलं पाहिजे?
बावला दे ना.
हा
बरं ठीक आहे, चला बाहुला आणायला. हा? काय बाळा,
दे ना
बाहुलं पाहिजे?
बावला दे ना.
हा हा
हा बरं ठीक आहे, आज आपण ना माऊलीच्या दुकानात बाहुले घ्यायला जाऊ. हा हम्म आवडतील ना तुला?
हा
चल, तुला किती मोठं बाहुलं घ्यायचं आहे?
हे बघा.
मोठा वाला?
हा
बरं मग आपण माऊलीच्या दुकानात जाऊ.
मला
हा मोठा बाहुला घ्या. हा काय कुठं घेशील तू? तुला किती घ्यायचं बाहुलं?
आणि मोठा.
एवढा मोठा घ्यायचा?
हा
परत अजून काय घ्यायचा?
कुत्ता.
कुठं घ्यायचा आहे?
हा
चला आपण मग माऊलीच्या दुकानात जाऊ. हा तुला बाहुला कुठे आहे का माऊलीचं दुकान?
हे पेटा.
कुठे आहे माऊलीचं दुकान? बरं चल मग.
मम्मी अगं लांब दे ना.
बघ माऊली बाहुले विकायला बसलाय. किती छान छान बाहुले आहेत. तुला कोणता घ्यायचं सांग?
हो
मला मोठा पाहिजे.
हा तुला कोणता पाहिजे का?
या हो या पाहिजे का तू? मला हो कुत्ता
हा पाहिजे का? माऊली तिला हा कुत्रा घेतला. तुला काय पाहिजे का खुशी?
मला मोठा पाहिजे.
या
हे मोठं पाहिजे का?
हा
माऊली देते.
हं?
तुला हे आवडलं ना?
हा
याची किती किंमत आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. थोडं कमी नाही होणार का?
नाही.
द्या, जाऊ दे, दे चारशे रुपयाला आता. खुशी तुमची लय मोठी फॅन आहे. हा हा जाऊ दे बरं का, द्या.
हा घे.
बरं ठीक. खुशी तुला आवडला ना बाहुला?
हा हा सांगते ना.
छान आहे ना? तुला आवडला ना हा कुत्ता? छान आहे ना? घ्यायचा ना मग?
हा
हम्म बरं मग याचे पैसे आणि याचे पैसे दे.
पैसे दे.
हा पैसा.
अजून एक द्या.
परत तुझी
मम्मी मग बॅग कोणते ना बॅग.
हम्म तुला बॅग पाहिजे?
हा
माऊली बॅग कशी दिली?
बॅग बॅग बी पाचशे रुपये.
हम्म बॅग काय पाचशेला आहे का?
हा
जावा ना बघू कशी आहे.
हे पहा.
तुला ही बॅग घ्यायची?
हा हा
हा छान आहे ना?
हा छान ना.
बरं मग बॅगीचे पण पैसे दे.
हं?
पैसे दे ना.
हा बस तो
चल घे बॅग.
घ्या.
परत काय घ्यायचं आहे का तुला?
हे माझे सायकल दे.
हा सगळं दे.
सायकल दे. हा
अगं तेवढे पैसे नाहीत आपल्या जवळ.
हं?
परत दुसऱ्या वेळेस आलो ना का मग घ्यावा आपण. हा मग माऊलीला बाय कर.
हे दे ना.
बाय बाय.
हे दे ना.
नाही बाळा पैसा नाही आहेत आता, दुसऱ्या वेळेस आलो का मग घ्या.
हम्म?
Bye.
आवडले का तुला माऊलीच्या दुकानातले बावले? छान आहेत ना? छान आहे का ग? तुला आवडले का? छान आहे ना?
खुशू, खुशू, तू माऊलीच्या दुकानात गेली होती? मला का नाही घेऊन गेले दुकानामध्ये? हा का? छान आहेत का बावले तिथं त्या दुकानामध्ये माऊलीच्या? हा का? बाय कर मग मित्रांना.
Bye.
हा. व्हिडिओ आवडला असेल तर असेल तर लाईक, सबस्क्राईबर, शेअर करा. बाय.
Bye.